मंचर नगरपंचायत प्रभाग क्रमांक सतरामध्ये इच्छुकांनी मतदारांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर बीटी कंपनीच्या माध्यमातून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सौ. आरतीताई नितीन थोरात यांनी प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या तसेच फराळ वाटप केले. आगामी नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक सतरामधून इच्छुक उमेदवार म्हणून सौ. आरतीताई थोरात यांचे नाव जोरदार चर्चेत आहे. त्यांनी दीपावलीच्या निमित्ताने संपूर्ण प्रभागात फिरून लोकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि मतदारांना फराळाची भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सौ. आरतीताई थोरात या सामाजिक बांधिलकी जपत अनेक वर्षांपासून नागरिकांच्या सुखादुःखात सहभागी होत आहेत. बीटी कंपनीच्या माध्यमातून त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या अनेक समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहे. त्यांच्या या सातत्यपूर्ण कार्यामुळे मतदारांमध्ये त्यांची प्रतिमा चांगली असून या गाठीभेटी दरम्यान त्यांना नागरिकांकडून उत्साहाचा आणि चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगण्यात आलं आहे. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर घेतलेल्या या जनसंपर्कामुळे प्रभाग क्रमांक सतरामधील निवडणुकीच्या वातावरणाला एक वेगळी ऊर्जा मिळाली आहे.
खेटकर कुटुंबाकडे बीटी कंपनी यांच्याशी आमच्याशी फार जुने संबंध आहेत आणि त्यांचे आज आमच्याकडं आमच्या घरी आरती नितीन थोरात हे आमच्या घरी आल्या, आम्हाला दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा दिल्या. त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या खेटकर कुटुंबियाकडून खूप खूप शुभेच्छा. ओके.
धन्यवाद. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी वॉर्ड नंबर सतरामधून आरतीताई थोरात बीटी कंपनी जे अतिशय नावाजलेले असं एक घराणं आहे, त्या स्वतः सत वॉर्ड नंबर सतरामधून उमेदवार आहेत. त्यांच्या भावी वाटचालीस सर्वप्रथम सर्व सर्वांच्या वतीने शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.